तर काय काय दिलंय?
काय तर काय आहे.
हा हा, काय?
त्याच्यापेक्षा पप्पा चांगलं देतात.
कल तक नहीं होगा क्या?
आम्ही फक्त तिघ जण राहिलो होतो. सचिन तुला त्रास देतो. इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
लय त्रास देतो.
सचिन, पेमेंट आलं का?
वाड्याहून येऊ का? जमेल का मला?
Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, आज आहे संडे आणि माझं वर्किंग आहे संडे. तो तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की का बरं माझं संडे वर्किंग आहे, तो तुम्हाला माहितीच पडलं असेल. आणि गाईस, आता ताई फ्रेश व्हायसाठी गेली आहे आणि मी उठलो आहे आणि सकाळी उठून पहिले शेविंग केली आहे, थोडी दाढी वाढली होती त्यामुळे. आणि आता मी नाश्ता करतो. नाश्त्यामध्ये ताईनं काय दिलं सांग, बघा दाखवतो. चपाती आणि आमलेट दिलं आहे मला. सो मी आता नाश्ता करतो गाईस. माझा नाश्ता झाला आहे, आता मी केळी खात आहे. आज संडे होता गाईस, इच्छाच नाही होत होती उठायची. संडेच्या दिवशी आराम पाहिजे ना. आणि कंटिन्यू काम चालू आहे गाईस आमचं, कंटिन्यू वर्किंग. रोहिणी ना या संडेची सुट्टी घेतली आहे, हा सुट्टी नाही म्हणजे वर्किंग घेतली आहे. तो नेक्स्ट संडे राहील. ती नेक्स्ट संडेला जाते वर्ध्याला आणि नेक्स्ट संडेला मला पण सुट्टी आहे. तो मला पण चांगलं होईल तिला सोडवायसाठी स्टेशनला. मला वाटलं की सुट्टी राहणार आज, बट सुट्टी नाही गाईस, वर्किंग आहे. नेक्स्ट संडे सुट्टी आहे. सो असं आहे. आणि काल रात्री बघा काय काय घेऊन आली ती शॉपिंग मामाच्या मुला मुलीसाठी आणि मावशीच्या मुला मुलीसाठी. पावसाळा तर गेला गाईस, आता हिवाळा चालू झाला आहे. पावसाचा काय आता पता नाही, फक्त त्या दिवशी पाऊस आला होता, त्यानंतर आलाच नाही. या बघा गाईस, रोहिण त्यांना काल टी शर्ट घेतली, त्याला म्हणताय घाल, बट ती घालत नाही. गाईस, ताईचा पण नाश्ता झाला आहे, माझा पण झाला आहे. आणि आज मी चप्पल घालणार आहे, व्हाईट टी शर्टवर व्हाईट चप्पल. नाही टी शर्ट नाही रे, शर्ट. ठीक आहे. आरामातला. चला गाईज, आम्ही निघतो ऑफिसला. चल बाय रोहिणी ताई, बरोबर जा, बाय.
गाईस, पोचलो आहे ऑफिसपाशी. सो जातो फ्लोअरवर, फ्लोअरवर भेटतो तुम्हाला. आल्या सगळ्यात पहिले भेटली आहे मुक्ताताई. Good morning.
Good morning.
कसं वाटते संडे वर्किंग?
बॅक.
कसं वाटते?
वाईट.
वाईट वाटते ना?
अन्याय केल्यासारखं.
मला तर जागाच नव्हता येत होता, ताईनं उठवलं मला.
शॉपिंग कधी करायची दिवाळीची?
गेलो होतो काल आम्ही, ताई अजून मी.
कुठे?
दगडूशेठ. मामाच्या मुला मुलीला घ्यायचं होतं काहीतरी.
काय बाबा गाडीवर.
आलो पण लवकर आम्ही.
हा.
स्कूटी राहिली, आम्ही कुठेही जातो. आल्या आल्या सगळ्यात पहिले भेटली आहे मुक्ताताई. Good morning.
Good morning.
कसं वाटते संडे वर्किंग?
बॅक.
कसं वाटते?
वाईट.
वाईट वाटते ना?
अन्याय केल्यासारखं.
मला तर जागाच नव्हता येत होता, ताईनं उठवलं मला.
शॉपिंग कधी करायची दिवाळीची?
गेलो होतो काल आम्ही, ताई अजून मी.
कुठे?
दगडूशेठ. मामाच्या मुला मुलीला घ्यायचं होतं काहीतरी.
काय बाबा गाडीवर.
आलो पण लवकर आम्ही.
हा.
स्कूटी राहिली, आम्ही कुठेही जातो.
लिटरली. काहीतरी निघाली.
काय डाळ भात. काही जेवण झालं आहे आता आमचं. आता फ्लोअरला जातो आता आम्ही. मस्त वरण भात खाल्लाय. सचिन, ए सचिन. जेव्हा रिझाईन करायचं राहिलं, याची साईन घ्यावं लागेल आपल्याला.
कल तक नहीं होगा क्या?
तो तो बोलतो फक्त 19 तारखेला करा.
कोशिश नहीं सर, कल ही करो सर.
त्याचा मुहूर्त आहे का?
सर, कल ही करो, नहीं तो आपका लीगल केस में डाल देता हूँ सर.
भारी आहे बाबा कस्टमर. आज फ्लोअरवर फक्त बसून आहे मी, फक्त बसून आहे, काही काम नाही, काही नाही आज जास्त, फक्त बसून आहे. सचिन, पेमेंट आलं का? होय.
जायचं आहे ना? मी येरवाड्याहून येऊ का? जमेल का मला?
गाईज, आमचा लॉग आउट झालाय, लवकर झालाय लॉग आउट. आता वाजले आहे 5:30. <laughs> आम्ही फक्त तिघ जण राहिलो होतो.
चल भाई.
किती तास भरले तुझे? किती तास भरले? हा? हे सचिन तुला त्रास देतो. इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
लई त्रास देतो भाऊ.
गाईज, ताईला कॉल केला होता, ताईला वेळ आहे, ताईचा 7 7:30 वाजता सुटतं, आता 5:30 झाले. तर ताईला सांगितलं मी की ऑफिस सुटलं म्हणून मी जातो म्हणून घरी. सो गाईज, आता मी निघतो घरी. घरी आलो आहे, जस्ट मम्मीला कॉल केला, मम्मीला सांगितलं आहे घरी आलो म्हटलं. आणि पिण्याचं पाणी संपलं आहे, पिण्याचं पाणी पण घेऊन येतो, नाही तर काही बोलणार लवकर तर आलाय, कामं तर काही केले नाही. 6 वाजता घरी आलो गाईस. चला घेऊन येतो पाणी. पिण्याचं पाणी घ्यायसाठी आलो आहे. तर इथं कॉईन टाकायचं आणि आता याच्यातून पाणी येणार. आलं पाणी. रोहिणी ताई आली आहे घरी आणि मी इथं नाचत आहे. आणि गाईस, तुम्हाला एक वस्तू दाखवली नाही. रोहिणी ताईला भेटला आहे दिवाळी बोनस. बोनस तर भेटला आहे तिला. सध्या तिला काय दिलं आहे दिवाळीचा स्वीट्स वगैरे देत आहे खायला.
आई, चप्पल बघ.
थांब एक मिनटं, पहिले मला हे दाखवू दे. बघा गाईस काय काय दिलं. इकडे लवकर इकडे रोहिणी ताई,
अरे बाबा, माझा इकडे सगळं जळायला लागले.
सांग लवकर काय काय दिलंय.
काय तर काय आहे, मला आवडलं.
हा हा काय हा अरे भेटलं तेवढंच लय आहे बे.
त्याच्यापेक्षा पप्पा चांगलं देतात. हे काय आहे तर काय माहिती. नाही माहित काय आहे, पण काहीतरी आहे.
हा चिवडा खाऊ आपण. या खूप काही भेटलं काही तिला.
हाय, ठेवून दे.
आणि चप्पल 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 बघ.
मला नाही आवडत. माझी चप्पल.
हा काही चप्पल मस्त घेतली आहे तिनं. हे काल शॉपिंग करत होतो. आणि मला पण पेंटेड.
तुला नाही
बेंटेनची वॉच घेतली आहे गाईस, ते चिकूसाठी आहे.
ए बेटे, लावून दे. बरोबर पॅक कर. ते बरोबर पॅक करशील.
हां गाईस, ताईनं तर बिर्याणी बनवली आहे, बट बिर्याणी मसाला नाही आहे याच्यामध्ये, विदाऊट बिर्याणी मसालावाली बनवली आहे. सो आता आम्ही जेवतो, खूप भूक लागली आहे. आणि ताईच घेऊन आली ती चिकन पण ताईच घेऊन आली. आम्हाला राशन आणायला जायचं होतं ॲक्च्युली, पण माझं ऑफिस लवकर सुटलं, हिचं लेट सुटलं, लेट नाही माझं लवकर सुटलं, हिचं रोजच्या वेळेवर सुटलं. सो तेच बिर्याणी खातो गाईस मी. जेवण वगैरे केलं आहे मी, आता भांडी वगैरे पण आवरले आहे. सो मित्रांनो, संडेचा ब्लॉग असा होता. आता झोप लागली आहे गाईस, मला झोप पूर्ण करावं लागेल. उद्याचा मंडे आहे, उद्यापासून लगातार 7 दिवस काम आहे गाईस. मग नेक्स्ट संडे डायरेक्ट सुट्टी आहे. हां, सो तेच गाईस, एनर्जी नाही आज, आज मला आराम करायचा आहे. आज पण ऑफिस होतं सो गाईस, त्यामुळे ताई आली आहे ऑफिसवरून, ती पण जेवली, मी पण जेवलो. सो मित्रांनो, आजचा संडे असा होता. सो मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, तुमचं प्रेम तसंच राहू द्या. आणि गुड नाईट मित्रांनो. सो आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू, मंडेच्या ब्लॉगमध्ये. Good night and bye.